साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Mothers education society Rahuri संचलित संस्कृती किड्स आणि संस्कृती फाउंडेशन स्कूलचा वार्षिक क्रीडा समारोह हा 28 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीत संपन्न झालाय. या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन श्री संजय कुलकर्णी, दैनिक वार्ताहर पुण्यनगरी, तसेच श्री सुनील भुजाडी, दैनिक वार्ताहर सार्वमत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालं आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक आदरणीय श्री सुरेश तनपुरे सर, तसेच संस्थेचे मुख्याध्यापक श्री अभिजित तनपुरे सर, तसेच सर्व शिक्षकवृंद आणि पालक या ठिकाणी उपस्थित होते. शाळेच्या निवडक विद्यार्थ्यांनी हनुमान मंदिरामधनं येऊन सी 24 तासचे संस्थापक अध्यक्ष अनिल जाधव सर यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून क्रीडा मैदानावरती धावत आणली. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून क्रीडा ज्योतीचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी शाळेच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन पाहुण्यांचं स्वागत केलंय, तसेच त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंना पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये शपथ देऊन स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये प्रामुख्यानं धावण्याच्या स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा, तसेच सांघिक स्पर्धांमध्ये लगोरी, कबड्डी, रिले या स्पर्धांचा समावेश करण्यात आला होता. या स्पर्धांमध्ये नर्सरी ते इयत्ता 10वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. पहिल्या दिवशी पालकांच्या विविध मनोरंजक स्पर्धा जसे धावण्याच्या स्पर्धा, संगीत खुर्ची या स्पर्धा घेण्यात आल्यात. याप्रसंगी बोलताना पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना खेळाचं महत्त्व समजावून सांगितलंय. याप्रसंगी सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका श्रीमती कविता जपे यांनी केलंय.
च्या वतीने आज आपला वार्षिक क्रीडा समारंभ आज होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख दैनिक सार्वमतचे आमचे मित्र पत्रकार सुनील भुजाडी, संस्थेचे अध्यक्ष व आमचे मित्र सुरेश सर, संस्थेचे प्राचार्य अभिजित सर, तसेच या शाळेतील सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्र, आजचा खरं तुमचा आनंदाचा क्षण आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला खेळ म्हटलं की खूप आनंद होतो आणि या खेळामध्ये आपण आपलं नैपुण्य दाखवण्याची आपल्याला ही संधी असते. खेळामध्ये प्रत्येक विद्यार्थी प्रत्येकाला विजय मिळतो असा नाही.
ज्यांनी विजय मिळवला आहे त्यांनी पुढच्या दृष्टीने आपले पावले उचलले पाहिजेत आणि ज्यांचा पराभव झाला आहे त्यांनी पुढच्या वेळेस आपल्याला चांगल्या पद्धतीने कसं बक्षीस मिळेल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शाळेने हल्ली आता प्रत्येक शाळेमध्ये अभ्यासाव्यतिरिक्त क्रीडेला जास्त महत्त्व दिलं आहे. त्यामुळं प्रत्येक शाळेमध्ये एक तास का होईना प्रत्येक मुलाला शाळेत ग्राउंडवर खेळलं पाहिजे आणि ते त्यांना त्यांच्या शारीरिक दृष्टीने त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरणार आहे. आज या ठिकाणी आपल्या शाळेला जवळजवळ 16 वर्ष झाले आहेत. 16 वर्षापूर्वी स्थापन झालेली या संस्कृती फाउंडेशन प्राध्यापक शाळेचा दिवसेंदिवस नावलौकिक कसं वाढेल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. भविष्यामध्ये सुरेश सरांनी या शाळेसाठी जे योगदान दिले आहे या योगदानाचं खरं कौतुक करणं गरजेचं आहे. सुरेश सर पब्लिक स्कूलमध्ये असताना त्यांनी त्या शाळेसाठी जे काही प्रयत्न केले आहेत ते आम्ही जवळून पाहिलेले आहेत आणि सुरेश सरांची चिकाटी आणि त्यांचं कौशल्य यातून ही शाळा नावारूपाला आली आहे. अशा या शाळेच्या क्रीडा महोत्सवास मी माझ्या वतीने व माझ्या दैनिकाच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि विद्यार्थ्यांना ही आपल्या खेळामध्ये नैपुण्य दाखवावं आणि चांगलं का या शाळेतून एक चांगला विद्यार्थी खेळाडू तयार हो अशी शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जायला जो उशीर झाला त्याला संजय कुलकर्णी अजिबात जबाबदार नाहीत, त्याला संपूर्णपणे मी जबाबदार असल्यामुळं सर्व विद्यार्थी आणि पालकांची क्षमा मागतो. संस्कृती फाउंडेशन, पूर्वीचं बचपन स्कूल, हे आमच्या मळ्याच्या शेजारी याची स्थापना झाली. त्यामुळं माझा पहिल्यापासूनच खूप जवळचा संबंध या शाळेशी असून सुरेश सर आणि त्यांच्या कुटुंबियाशी माझा पूर्वीपासूनचा स्नेहभाव आहे. मी या संस्कृती फाउंडेशनचा 2024-25चा स्पोर्ट्स वीक सुरू झाला असं सर्व मान्यवरांच्या वतीने जाहीर करतो. विद्यार्थ्यांना आज शैक्षणिक अभ्यासक्रम खूप आहे, त्यातूनच खेळाची आवड निर्माण झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि मुलांनो, मैदानी खेळ खेळण्यात जी शारीरिक, मानसिक सर्वांगीण वाढ होते, तर सगळ्यांनीच या सर्व खेळात हिरिरीने भाग घ्यावा. आपण जास्त मोबाईलच्या नादी लागू नये हा माझा प्रेमाचा संदेश सगळ्या विद्यार्थ्यांना राहील. मोबाईल ही फक्त गरजेपुरते वापरून त्यानंतर मात्र मुलांनी मैदानी खेळ खेळावेत. मोबाईलवरचे गेमला कुणीही हात लावू नये, हे आव्हान मी या निमित्तानं सगळ्यांनाच करतो. या स्पोर्ट्स वीकमध्ये आज सर्वच मुलांनी हिरिरीने भाग घ्यावा, सर्वांनी आपले नैपुण्य दाखवावे. या स्पोर्ट्स वीकमधून या राज्याला, जिल्ह्याला, देशाला नवनवे महान खेळाडू मिळत. कारण खेळाडूची ओळख म्हणजे आज एका घरात कलेक्टर आणि सचिन तेंडुलकरचा भाऊ जर कलेक्टर जरी झाला किंवा मोठा IG जरी झाला तरी मला नाही वाटत सचिन तेंडुलकरला कोणी त्याचा भाऊ म्हणून ओळखेल, तर तोच मात्र तेंडुलकरचा भाऊ म्हणून ओळखला जाईल. त्यामुळं खेळालाही अनन्यसाधारण महत्त्व असून या खेळात भाग घेणाऱ्या सर्वांनाच मी शुभेच्छा देतो. हारणाऱ्यांना तर जास्त देतो, विजेत्यांना थोड्या कमी देतो, कारण हारणाऱ्यांची जिद्द संपणार नाही आणि ते पुन्हा नव्या उमेदीने या खेळात आपलं नैपुण्य दाखवण्यासाठी सिद्ध होतील. संस्कृती फाउंडेशनने या ग्रामीण भागातील मुलांना सर्वांगीण शिक्षण मिळावं या दृष्टीने सुरेश सर व अभिजित सरांनी जो उपक्रम सुरू केला आहे तो 17 वर्षे अविरत सुरू आहे आणि उत्तरोत्तर प्रगती होत आहे, याचा मात्र मनस्वी आनंद असून यापुढेही अशीच संस्कृती फाउंडेशनची प्रगती होऊन या जिल्ह्याला, देशाला, राहुरीला मोठमोठे खेळाडू, अधिकारी व डॉक्टर्स, इंजिनियर्स मिळो अशी सदिच्छा व्यक्त करून थांबतो व पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
कार्यक्रमाची सांगता 30 नोव्हेंबर रोजी बक्षीस वितरण समारंभानं करण्यात आली. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून Doctor Deepak Nagawade, director, Agro Narmada Seeds, Pune, तसेच डॉक्टर अभिजित शिंदे, नेत्र चिकित्सक, राहुरी हे उपस्थित होते. तसेच संस्थेचे संस्थापक आदरणीय श्री सुरेश तनपुरे सर, संस्थेच्या सदस्या श्रीमती संजीवनी तनपुरे मॅडम, तसेच संस्थेचे प्राचार्य श्री अभिजित तनपुरे सर, ॲडव्होकेट श्रीमती वृषाली तनपुरे मॅडम आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर दीपक नरोडे यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच हार आणि जीत दोन्ही किती महत्त्वाचं असतं हे समजावून देखील सांगितलंय. डॉक्टर शिंदे यांनी मैदानी खेळाचं महत्त्व समजावून सांगताना विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहावं, तसेच मैदानी खेळ शारीरिक मानसिक विकासासाठी आवश्यक आहेत. मोबाईलचे दुष्परिणाम देखील त्यांनी समजावून सांगितले. या स्पर्धेसाठी शाळेचे क्रीडा शिक्षक श्री मनोज तांबे सर आणि शाळेचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले आहेत. तसेच या प्रसंगी आभार प्रदर्शन प्राचार्य अभिजित तनपुरे सर यांनी केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.